2019 साली हर्षवर्धन पाटील साहेब हे भारतीय जनता पक्षात त्यावेळच्या काही प्रश्नांमुळे गेले. पण हर्षवर्धन भाऊ, तुमचं स्वागत करताना तुम्ही, मी असं म्हटलं तर काही फार वेगळं वावगं नाही की तुम्ही स्वगृही येत आहे. खरं मूळ घर तुमचं हेच होतं, यापूर्वीच यायला पाहिजे होता, पण आमच्या घरात जरा गर्दी होती, त्यामुळे तुम्हाला येता आलं नाही. ते आज तुम्ही येताय याचा आम्हाला आनंद आहे. विचाराची फारकत नाही आहे. बहुजन समाजाचं राजकारण करण्याची पवार साहेबांची भूमिका आहे. महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांचा विचार उजवा ठरला पाहिजे. बहुजन समाजाचा उद्धार शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानेच होऊ शकतो. ही भूमिका शरद पवार साहेबांनी कायम जपली आहे. आणि आजही कितीही त्यांच्यावर हल्ले झाले तरी पवार साहेब बहुजन समाजाचा विचार खांद्यावर घेऊन तीच पताका घेऊन आज चालतायत आणि म्हणून महाराष्ट्र पुन्हा एकदा त्यांच्या बरोबर यायला लागलाय.